आज सांगलीमध्ये भारतीय संविधान जनजागरण प्रचार रॅली दाखल झाली. सांगली ST stand परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी कॉर्नर सभा घेण्यात आली. संविधान विश्लेषक अनंत केरबाजी भवरे यांनी EVM मशीनबरोबरच निवडणूक आयोगावर निशाणा साधत जेव्हापासून आपल्या देशातील निवडणुका EVMवर घेण्यास सुरुवात झाली तेव्हापासून विशिष्ट राजकीय पक्षांना EVMला हॅक करून सत्तेवर बसवले जात आहे. हा सत्ताधारी आणि मुख्य निवडणूक आयोगाचा प्रताप म्हणजे आमच्या भारतीय जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणण्याचा डाव असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. प्रास्ताविक डॉक्टर राजन भिंगारदिवे यांनी केले तर आभार सदाशिव हिवाळे यांनी मानले.
या ठिकाणी आम्ही सांगलीमध्ये भारतीय संविधान जनजागरण रॅली घेऊन आलेलो आहोत. या रॅलीचा उद्देश केवळ आणि केवळ या देशातील सर्व निवडणुका, येणाऱ्या लोकसभेच्या आणि सर्व निवडणुका ह्या EVMवर न घेता बॅलेट पेपरवरच घ्यायला पाहिजे, हा आमचा 142 कोटी लोकसंख्येचा हा अट्टहास आहे. कारण भारतीय मुख्य निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीनं अट्टहास चालवलेला आहे, गेल्या 5 राज्यामध्ये झालेल्या निवडणुकीमधून जे काही आक्षेप आहेत, 13,000 आक्षेप नोंदवले गेलेले आहेत आणि त्या 13,000 आक्षेपाला त्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. या EVMमुळं कशा पद्धतीनं हायजॅक करून विशिष्ट राजकीय पक्षांनाच मतदान जातं आणि मेजॉरिटी येऊन सत्ता स्थापित होते, हा लोकशाहीवरला सर्वात मोठा कलंक आहे. आणि हा कलंक पुसण्यासाठी आणि आमच्या मताचा आदर करण्यासाठी निवडणूक आयोगाला आम्ही आव्हान करतो की तुम्ही मर्यादित आणि लवकरात लवकर कालावधीमध्ये EVM हटवून बॅलेट पेपरवरच निवडणुका घेण्याची घोषणा करावी, अन्यथा आम्ही 142 कोटी लोकसंख्या रस्त्यावर उतरून तुमच्या विरोधामध्ये आमच्या मताचं रक्षण करण्यासाठी, आमच्या मूलभूत अधिकाराचं रक्षण करण्यासाठी बांधील आहोत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलंय, शेवटचा संदेश दिलाय की गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे बंड करून उठल्याशिवाय राहणार नाही. हा शेवटचा संदेश आणि आदेश घेऊन आम्ही रस्त्यावर फिरत आहोत. आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आम्हाला आमचं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आम्ही बांधील आहोत. आणि हा बाबासाहेबांचा शेवटचा संदेश घेऊन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाडपासून नागपूरपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक दिवस मुक्काम करत ही रॅली आम्ही काढतोय. केवळ आणि केवळ उद्देश हाच की आमच्या लोकशाहीचा आणि संविधानाचा गेलेल्या ICUमधून तिला बाहेर काढण्यासाठी आम्ही अट्टहास करून मुख्य निवडणूक आयोगाला आम्ही आवाहन करतोय. सर्वोच्च न्यायालयांना सुद्धा सांगतोय की आम्ही आमच्या मताच्या अधिकारासाठी तुम्ही सुद्धा आमचं रक्षण केलं पाहिजे आणि यासाठीच आवाहन करून आम्ही थांबतोय. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय भीम सर.